अण्णांचं पहिलं उपोषण 1980, कालावधी होता 1 दिवस. ठिकाण होतं अहमदनगर जिल्हा परिषद आणि मागणी होती राळेगणमधल्या शाळेला मान्यता मिळावी. परिणामतः अखेर शाळेला मान्यता मिळाली. अण्णांचं दुसरं उपोषण 7 जून 1983, कालावधी होता 2 दिवस. ठिकाण होतं यादव बाबा मंदिर, राळेगणसिध्दी. मागणी होती राळेगणमधल्या कामांना सरकारी मदत मिळावी आणि त्याचा परिणाम म्हणून सरकारकडून सगळ्या मागण्या मान्य झाल्या. अण्णांनी तिसरं उपोषण केलं 20 फेब्रुवारी 1989 साली. कालावधी होता 5 दिवस आणि त्याचं ठिकाण होतं यादव बाबा मंदिर, राळेगणसिध्दी. मागणी होती शेतकऱ्यांना अनुदान मिळावं. परिणाम म्हणून मधुकर पिचड यांनी मागण्या मान्य केल्याचं पत्र दिलं. अण्णांचं चौथं उपोषण 20 नोव्हेंबर 1989, त्याचा कालावधी होता 9 दिवस आणि ठिकाण होतं यादव बाबा मंदिर, राळेगणसिध्दी. मागणी होती शेतीसाठी वीज मिळावी. परिणाम म्हणून सरकारकडून नव्या सब डिव्हिजनसाठी 4 कोटी रुपये मंजूर झाले. अण्णांचं पाचवं उपोषण झालं 1 मे 1994, कालावधी होता 6 दिवस. ठिकाण होतं संत ज्ञानेश्वर समाधी, आळंदी आणि त्यांची मागणी होती भ्रष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई व्हावी. परिणाम म्हणून 15 दिवसात चौकशीचं सरकारचं आश्वासन. अण्णांचं सहावं उपोषण 20 नोव्हेंबर 1996 आणि त्याचा कालावधी होता 12 दिवस. ठिकाण होतं यादवबाबा मंदिर, राळेगणसिध्दी आणि मागणी होती भ्रष्ट मंत्र्यांवर कारवाई व्हावी. परिणाम म्हणून युती सरकारमधल्या शशिकांत सुतार आणि महादेव शिवणकर यांचे राजीनामे घेण्यात आले. अण्णांचं सातवं उपोषण झालं 10 मे 1997, त्याचा कालावधी होता 10 दिवस. ठिकाण होतं यादवबाबा मंदिर, राळेगणसिध्दी आणि मागणी होती स्वतःच्याच ट्रस्टमधल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करावी आणि परिणाम म्हणून सरकारनं अहवाल जाहीर केला. अण्णांचं आठवं उपोषण 9 ऑगस्ट 1999, त्याचा कालावधी होता 10 दिवस. ठिकाण होतं संत ज्ञानेश्वर समाधी, आळंदी आणि मागणी होती भ्रष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई व्हावी. त्याचा परिणाम म्हणजे मध्यस्थीनंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. अण्णांचं नववं उपोषण 9 ऑगस्ट 2003 रोजी, त्याचा कालावधी होता 9 दिवस आणि ठिकाण होतं आझाद मैदान. मागणी होती भ्रष्ट मंत्र्यांची चौकशी व्हावी. परिणाम म्हणून सावंत आयोगाची स्थापना करण्यात आली. अण्णांचं दहावं उपोषण 9 फेब्रुवारी 2004, कालावधी होता 9 दिवस आणि ठिकाण होतं राळेगणसिध्दी. त्यांची मागणी होती की RTI कायद्याची अंमलबजावणी व्हावी. परिणाम म्हणून आयुक्तांनी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचं सरकारनं आश्वासन दिलं.
अण्णांनी 11वं उपोषण केलं 24 डिसेंबर 2005 रोजी. त्याचा कालावधी होता 10 दिवस आणि ठिकाण होतं राळेगणसिध्दी. त्यांची मागणी होती सावंत आयोगानं ठपका ठेवलेले मंत्री मंत्रिमंडळात नकोत. त्याचा परिणाम म्हणून सरकारनं त्यांना आश्वासन दिलं. अण्णांचं 12वं उपोषण 9 ऑगस्ट 2006. त्याचा कालावधी होता 11 दिवस आणि ठिकाण होतं आळंदी. त्यांची मागणी होती RTI कायद्यात सुधारणा करण्याविरुद्ध आणि त्याचा परिणाम म्हणून सरकारनं सुधारणा केली नाही. अण्णांचं 13वं उपोषण 2 ऑक्टोबर 2009 साली झालं. त्याचा कालावधी होता 9 दिवस. ठिकाण होतं राळेगणसिध्दी आणि त्यांची मागणी होती पद्मसिंह पाटील यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी. परिणाम म्हणून सरकारनं कारवाईचं आश्वासन दिलं. अण्णांनी 14वं उपोषण केलं 16 मार्च 2010 रोजी. त्याचा कालावधी होता 5 दिवस आणि ठिकाण होतं राळेगणसिध्दी. त्यांचं ही उपोषण पतसंस्थांमधल्या घोटाळ्याविरुद्ध होतं. त्याचा परिणाम म्हणून नवा कायदा तयार करण्यात आला. अण्णांचं 15वं उपोषण 5 एप्रिल 2011. त्याचा कालावधी होता 5 दिवस आणि ठिकाण होतं जंतर मंतर, delhi आणि त्यांची मागणी होती जनलोकपाल विधेयक. परिणाम म्हणून संयुक्त समितीची स्थापना सरकारनं केली. Bureau report, IBN Lokmat.